ईद-ए-मिलाद व गणेशोत्सव निमित्त शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त. आज ईद-ए-मिलाद व गणेशोत्सव या दोन्ही महत्त्वपूर्ण सणांच्या निमित्ताने मारेगाव शहर व तालुक्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश किंद्रे वणी यांच्या मार्गदर्शनाखाली मारेगावचे पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या उपस्थितीत आज दुपारी 12 वाजता शहरातील प्रमुख मार्गांवर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी फेरी काढली. ईद-ए-मिलाद व गणेशोत्सव सण एकत्रित आल्यामुळे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मारेगाव शहरात पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. या फेरीमध्ये मार्डी चौक, डॉक्टर आंबेडकर चौक, गौशिया मस्जिद, मेन मार्केट आणि शहरातील मिश्र वस्ती या भागांना प्राधान्य देण्यात आले. सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना बंदोबस्तात आवश्यक सूचना देण्यात आल्या. तसेच पोलीस स्टेशनमधील शस्त्र, दारुगोळा, ढाल, लाठी, हेल्मेट इत्यादींची पाहणी करून सर्व काही सुरक्षित असल्याची खात्री करण्यात आली. या फेरीमध्ये 1 पोलीस निरीक्षक, 4 पोलीस उपनिरीक्षक, 21 पोलीस अंमलदार, 22 होमगार्ड जवान आणि 1 पोलीस मुख्यालय सुरक्षा दल SF कर्मचारी सहभागी झाले होते. पोलीस प्रशासन या दोन्ही सणांना शांततेत पार पाडण्यासाठी प्रयत्नशील असून नागरिकांनाही सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी रामेश्वर पुद्दरवार, मारेगाव, यवतमाळ.